नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. कोण होणार बिहार विधानसभेचा राजा? उद्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान. संजय राऊतांची तब्येत बिघडली, उपचारासाठी भांडूपच्या फोर्टिस रुग्णालयात राऊतांना केलं दाखल. फलटण महिला डॉक्टर प्रकरणात मोठी माहिती पुढे, पीएसआय बदने याच्यावर आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई. मतदार याद्यातील घोळ दुरुस्त करूनच निवडणुका घ्या, भाजपच्या युतीबाबत सुळे थेटच बोलल्या. महिला डॉक्टर प्रकरणाचा तपास आयपीएस अंजना कृष्णा यांच्याकडे सोपवावा, मेहबूब शेख यांची माहिती. आताच्या घडीची मोठी बातमी म्हणजे कोण होणार बिहार विधानसभेचा राजा? उद्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. सम्राट चौधरी, विजय सिन्हा आणि तेजस्वी यादव यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नितीश कुमार आणि तेजस्वी यादव यांच्यात मुख्य लढत होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया उद्या पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यात राज्यातील एकशे एकवीस मतदारसंघातील सदतीस पॉईंट पाच लाखांहून अधिक मतदार एक हजार तीनशे चौदा उमेदवारांचा कौल ठरतील. तर पहिल्या टप्प्यात उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी, विजय सिन्हा आणि तेजस्वी यादव यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. महत्वाचं म्हणजे या निवडणुकीत नितीश कुमार यांच्या नेतृत्वातील एनडीए आणि तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वातील महाआघाडी यांच्यात मुख्य लढत होणार असल्याचं मानलं जातंय. त्यामुळे बिहारचा राजा कोण होणार हे आता बिहारचा मतदारच ठरवतील. भाजप पदाधिकाऱ्याच्या मुलाला गांजा विक्री प्रकरणी अटक. नवी मुंबईतील खारघरमधील भाजपा पदाधिकाऱ्याच्या मुलाला हायड्रो गांजा विक्री प्रकरणी अटक करण्यात आली आहे. केयूर गोगरी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून खारघर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. केयूर गोगरी आपल्या मित्राकडूनच थायलंड मार्गे बेकायदेशीरपणे हायड्रो गांजा मागवून त्याची खारघरमध्ये विक्री करत असल्याची माहिती मिळते. पुण्याच्या indapurमध्ये राजकीय घडामोडींना वेग. पुणे जिल्ह्यातील indapur नगर परिषदेच्या निवडणुकीकरिता नगर अध्यक्षपदासाठी indapurमधील शहा परिवार मैदानात उतरलाय. शहा परिवारातील indapur नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत शहा हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. नगर परिषदेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच indapurमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला असून शहा परिवारानं प्रचाराचा शुभारंभ देखील केलाय. चिपळूणमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं जंगी स्वागत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर असून चिपळूणमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतरचा त्यांचा हा पहिला कोकण दौरा आहे. या दौऱ्यात खेड, चिपळूण, रत्नागिरी हे येथे पक्ष बैठका आणि मेळावे आयोजित करण्यात आले होते. यावेळी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप. जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या एकोणतीस ऑक्टोबरच्या आदेशानुसार औद्योगिक वसाहतीचं अभियंत्यांनी अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या असून सहा आणि सात नोव्हेंबर रोजी अतिक्रमण हटवण्याची कारवाई होणार आहे. या निर्णयामुळे रस्त्यालगत छोटे व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या उपजीविकेवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली असून त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी छोट्या व्यावसायिकांकडून होतीये.
आमची एक छोटीशी वडापावची दुकान आहे, नाश्ता सेंटर आहे, पण आता ते उठू राहिले काहून की ते म्हणते की अवैध धंदे आहे. पण अवैध धंदे कशाचे? आम्ही तर रोडच्या खूप लांब बसतो आणि छोटंसं म्हणजे उदरनिर्वाहासाठी आम्ही छोटासा एक व्यवसाय करतो, पण ते पण आता उठून देणार आहे. उद्या सहा तारखेला ते उठून देणार आहे असं आम्हाला कळलं. त्याच्यामुळे आम्ही आमची गाडी वगैरे जी येतं ते आम्ही तिथून नेत आहोत आता सध्या.
काय मागणी असेल?
आम्ही लांब बसून, म्हणजे रोडाच्या लांब बसून आम्ही आमचं छोटंसं जे येतं वडापावचं किंवा मग नाश्त्याचं आम्ही करतो. पण आता ते पण उठून दिल्यावर आम्ही काय करणार आहे? म्हणजे आमचे जे लेकरं आहेत ते उपाशी मारायची वेळ येईल ना याच्यामुळे सर.
काय नाव तुमचं?
माझं शेख जावेद.
दादा, मला सांगा, तुमची काय मागणी आहे, तुम्ही काय तक्रार दिलेली आहे?
आमची मागणी अशी आहे की एकोणतीस ऑक्टोबरला कलेक्टर मॅडमने एम I D C मध्ये भेट देऊन सनी पाहणी करून सनी संबंधित अधिकाऱ्याला की बाबा अतिक्रमण हटवण्याची त्यांनी काही आदेश दिला. त्या आदेशासाठी एम I D सीचे जे उपअभियंता आहे यांनी सहा डिसेंबर, सहा नोव्हेंबर आणि सात डिसेंबर सात नोव्हेंबरला अतिक्रमण हटवण्याच्या नोटीस दिल्या. गोरगरीब जे पानटपऱ्यावाले आहेत, जे छोटे मोठे चार पाचशे रुपये रोज कमवून सनी आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात, अशा लोकांना नोटीस देऊन येऊन काही त्यांचे टपरे वगैरे हटवण्याचं ते काम करणार आहेत. आणि सगळ्यात मोठा विषय असा येतो की एम I D C मध्ये शासनाने लघु उद्योगासाठी जे छोटे छोटे जे प्लॉट दिलेले आहेत प्लॉट धारकांना, त्या प्लॉट धारकांनी या प्लॉटवर गाळे काढून सनी पोट भाडे करून ठेवून त्या गाळ्यामध्ये हॉटेल, ढाबे, किराणा दुकान, ऑनलाईन सट्टा मटका असे सगळ्या प्रकारचे अवैध धंदे चालू आहे. मग हे अवैध धंदे येथील उप अभियंता यांना दिसत नाही का? अभियंता यांना दिसत नाही का? आमचा तर असा आरोप आहे, आमची अशी तक्रार आहे. आम्ही कलेक्टर मॅडमला ही तक्रार करणार आणि शासनाकडे ही तक्रार करणार आहे की येथील जे हे जे प्लॉटवाले आहेत यांनी गाळे काढून त्यांनी जे सर्रास अवैध धंदा चालू केला, यांचा वाटा, यांचा हिस्सा येथील ज्या एम I D C जे अभियंता असतील, उपअभियंता असतील, कोणतेही जे शासकीय अधिकारी त्याचे असतील त्यांनाही हिस्सा जातोय असा आमचा आरोप आहे त्यांच्यावर.
काय नाव तुमचं?
अंबादास चितेकर.